बीडच्या गेवराईमधील एका मशिदीत स्फोट दोन आरोपीला पोलिसांनी घेतले ताब्यात बीडच्या गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत व्यक्तिगत वादातून मशिदीमध्ये स्फोट घडून आणल्याचा धक्कादायक प्रकार मध्यरात्रीच्या सुमारास उघडकीस आला आहे व्यक्तिगत वादातून मशीदमध्ये स्फोट केला असल्याची प्राथमिक माहिती असून यामध्ये मशिदीचे थोडेफार नुकसान झाल्याचे दिसून येत आहे तलवाडा पोलिसांनी दोन आरोपीला ताब्यात घेतल्याची माहिती असून घटनास्थळी पोलिसांचा फोचपाडा दाखल झाला आहे यामध्ये पंचनामा करत गुन्हा दाखल करण्यात आला आहे तर कोणीही कोणतीही अफवा पसरू नये व अफवावर विश्वास ठेवू नये असे आवाहन ग्रामस्थाकडून करण्यात आले आहे घटनास्थळी बीड पोलीस अधीक्षकासह पोलीस दाखल झाले आहेत तर अफवा न पसरवता शांतता राखण्याचे आवाहन पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी केले आहे बीड जिल्ह्याचे एस पी औरंगाबादचे जे काही मोठ्या अधिकारी सगळ्यांचं आले ते पंचनामा वगैरे झालेला आहे आणि ऑनलाईन म्हणजे व्हिडिओ कॅमेरेन पंचनामा झालेला आहे समाजाला हे मेसेज द्यावं लागलो होतं आम्ही आमच्या समाजाला तर इथं जे घटना झालेली आहे ते इतिहास पथक वगैरे सगळे येऊन ऑनलाईन सगळे त्यांनी म्हणजे शूटिंग करून त्यांनी पंचनामा रेकॉर्ड केलेला आहे आता कुणी आपावर विश्वास ठेवू नाही इथं सगळे हिंदू मुस्लिम ए, एक एक जैती आहे काही चार पाच जणी जे काही लोक ज्यांनी हे कांड केलेलं आहे प्रशासनी ह्यांना काय करा आता काय आरोपी अटक आहे hmm. प्रशासनी हे केस स्ट्रॉंग करून ह्यांना यांचे जे आतंकवादी सारखा हमला आहे hmm. ह्यांच्या माग कुणी आहे का ह्यांनी हे है, त्यांच्या मनाने केलं नशेत केलं हे के पूर्ण आमचं समाधान व्हा मुस्लिम समाजाचा समाधान होऊन असा डिपार्टमेंटनी ग्रह खात्यानी जे राज्यकर्ते hmm. ह्यांनी सगळ्यांनी याच्यावर लक्ष देऊन हे पूर्ण फायनलला हे सगळं नेवा शेवटला ह्यांना जर सजा भेटली नाही तर परत पूर्ण देशात पूर्ण महाराष्ट्रात हे असंच लोक करते जर ह्यांना चा प्रग बसला आणि ह्यांना जर समजा सजा झाली आणि स प्रशासनने इमानदारीने काम केलं तर हे ह्याच्यापुढं असं होणार नाही आता हे आमचे सरपंच आहे आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला माहीत झालं की हे फॅमिली तीस वर्षापासून इथं मुस्लिम फॅमिली सरपंच आहे म्हणजे हे शंभर दोनशे मुसलमान आहेत बाकी सगळे आमचे हिंदू बंधू आहेत म्हणजे इथं हे लक्षात येतं का इथं का पूर्वपासून हिंदू मुस्लिम एक राहतात आता काय कंटक असतात असे जे असं करते त्यांना आता प्रशासनाची जिम्मेदारी आहे ग्रह खात्याची जुम्मेदारी आहे आता आम्हाला जे करायचं आम्ही इथं आला ते मज्जी सगळी साफ करून घेतली सगळं ते पंचनामे करून घेतले आता जहरची जे नमाज आहे दुपारची ते नमाज होईल उद्या इन्शाल्ला ईदची नमाज इथंच होणार आहे तर सगळं इथं कुणी आपवर लक्ष देऊ नये पूर्ण भारतात जिथे हे व्हिडिओ चाललेला आहे तुमच्या माध्यमातून सांगायला लागलो आपवर लक्ष ठेवू नये आणि एफ आर बी काही लोक गेलेले एफ आर बी चालू आहे इथं पंचनामा झाला अजून काही एटीएस ये वगैरे येणार आहे ते बी त्यांचं काम त्यांना करून द्यावा इतकं सगळ्याला विनंती धन्यवाद एक चांगलं आहे आमचं गुणगुन पण काय झालं काही समाज कटाकानी रात्री दोन पाजून चाळीस मिनिटांनी काय जिल्हिंग वगैरे मजिद मिळवून काय काय घटना घडली नंतर पुढची गावात सगळ्या मिळून आम्ही साफसुफ केली मागणी जेवढे आरोपी अटक करावा सजा तेव्हा काय साहेब धार्मिक स्थळावर म्हणजे आमच्या हल्लाच्या घरावर हा हल्ला झाला त्याच्यामुळे निश्चित अतिशय दुर्दैवी घटना ज्याच्यापेक्षा दुर्दैवी घटना असू शक्यत नाही भांडणं होणं दोन समाजात भांडणं होणं ही गोष्ट वेगळी परंतु अशा पद्धतीचा भ्याड दहशतवादी हल्ला म्हणता येईल याला आतंकवादी हल्ला अशा पद्धतीने म्हणता येईल झाला परंतु या ठिकाणी पोलीस प्रशासनाने अतिशय तत्परतेनं काम केलं त्यातले आरोपी या ठिकाणी अटक केले जफारही या ठिकाणी झालेला आहे आणि सगळ्यांनी या ठिकाणी जी मेहनत केली ती निश्चितच कौतुकताच पद आहे सर्वांनी या ठिकाणी मेहनत केली त्याच्यामुळं या ठिकाणची जी घटना आहे ती आता या ठिकाणी एफ आय आर झाल्यामुळं शांत झालेली आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळात सगळ्यांनी मिळून आपले दोन्ही सण गुढीपाडवा आणि उद्याची रमजान येईल ती शांततेने साजरा करावी अशा सर्वांच्या वतीने मी आवाज धन्यवाद लक्षात आली होती सकाळी चार वाजता गावाचा सरपंच आमच्या पोलिसांना आला होता इमिडिएटली वीस मिनटाच्या दरम्यान आम्ही तिथे पोहोचले होते आणि एक तास ॲडिशनल एस पी एस टी आमची पी टी टी टीम आर सी पी सगळेजण पोहोचले होते असं आहे की एक आरोपीने तिथे मस्जिद मध्ये जाऊन त्यांनी होता आणि जसं आम्हाला हे माहिती भेटली होती लगेच आमची पोलीस तिथे पोहोचली होती आणि सहा वाजता सकाळी सहा वाजताच्या आधी आम्ही दोन्हीच आरोपी दोन्ही आरोपी होऊन बीड पोलिसनी अटक केले होते फिर्याद जशी आहे ते फिर्याद फिर्यादीला बोलून आपण फिर्याद सुद्धा घेतलेली आहे त्यामध्ये फिर्याद नुसार अनुसार जे कडक सेक्शन होऊ शकते ते कडक सेक्शन आम्ही लावलेले आहे दोन आरोपी आमच्या ताब्यात आहे एफ आय आर दाखल झालेली आहे केसमध्ये गावच्या स्तरावर आणि पोलीस स्टेशनच्या स्तरावर शांतता कमिटी मिटिंग सुद्धा झालेली आहे हे सगळे लोकांना आश्वासित केलेले आहे त्यामध्ये चांगल्या प्रकारे परफेक्ट तपास त्यामध्ये होईल जेणेकरून आरोपीला एकदम कडक शिक्षा त्यामध्ये भेटू शकतो त्यामुळे एज एस पी बीड म्हणून सगळे लोकांना हेच रिक्वेस्ट आहे तुम्ही शांतता ठेवा पोलीस तर्फे पोलीस प्रशासनतर्फे सगळ्या लोकांना आश्वासन देतो की आम्ही हंड्रेड पर्सेंट त्यामध्ये लावून त्यामध्ये आम्ही चांगला तपास करतो सध्या छत्तर मास मध्ये तुम्ही काय आवाहन कराल की जेणेकरून जे झालेलं वातावरण हे निंदनीय आहे आणि हे निंदनीय वातावरण आपण थांबण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं कुठली कारवाई डेफिनेटली हा जो झालेला इन्सिडेंट खूप निंदनीय आहे आणि त्यासाठी जनतेला मी हेच सांगतो पोलीस तत्पर आहे आणि हे जो इन्सिडेंट घडला होता त्यामध्ये लगेच पोलिसांनी येऊन दोन तीन तासामध्ये सगळी गोष्टी क्लिन केली आरोपीला पकडले तो आम्ही आमचं काम शंभर टक्के यामध्ये करणार आहे सगळे लोकांना हेच आव्हान आहे की तुम्ही शांतता ठेवा एक माणूसनी असा कृत्य केला त्याचा अर्थ असा नाही की आपण अपन आपल्या जिल्ह्याची आपले राज्याची शांततामध्ये भंग आ, भंग असला पाहिजे पण सगळे लोक आपलं जे दोन फेस्टिवल आहे आजच्या उद्याचा आपण शांतता ठेवून हे फेस्टिवल सेलिब्रेट केले पाहिजे असं माझ्या जनता जनताला आव्हान आहे धन्यवाद